करते त्यावेळेला त्यांचा आक्रोश कसा असतो हे आपण बघत आहोत.
याला फाशी झालीच पाहिजे.
फाशीपेक्षा त्याला तडपावून मारा, फाशीपेक्षा त्याला तडपवून मारा. का? कारण जेव्हा त्यांनी ते कृत्य केलं तेव्हा त्या मुली किती तडपल्या असतील. आज ही आपल्याकडेच गोष्ट नाही, कोलकातामध्ये ती मुलगी डॉक्टर होती, तिच्यावरती जे हे संकट झाले तेव्हा कोणी गेलं नाही. आज तिथेही ते लोक न्याय मागतायत तरी त्यांना न्याय भेटला नाहीये. मग इथे जर तुम्ही जवळच्या तुमच्या घराजवळ या गोष्टी झाल्या, तुम्ही ते धरून ठेवलात, ते कुणी बघत नाहीये. आज मी स्वतः एक मुलगी आहे, माझे आईबाप माझ्या शिक्षणासाठी कष्ट करतायत. आम्ही कुठे जायचं शिक्षणाला? कुणाच्या आसऱ्यावरती? सरकार आज आम्हाला मदत करतोय का? आमच्या सोबत जर अशा वाईट गोष्टी झाल्यावरती सरकारने आम्हाला मदत केली आहे का? पोलिसांनी अत्याचार झाल्यावरती कधी आमच्या सुरक्षणासाठी पोलीस धावत आलेत? मग हे आम्हाला सुरक्षा कोण देणार? देशाची लेक कधी सुरक्षित राहणार आहे? मग तेच आता कधी हे याच्यावरती न्याय कधी भेटणार आहे? ह्याच्यावरती कधी आपण बोलणार?
याला फाशी झालीच पाहिजे. याला फाशी झालीच पाहिजे.
जन आक्रोश आपण बघत आहोत इथे आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत.
नाही तर आमच्या हवाली करा, हवाली करा.
स्वातंत्र्य.